अं, मित्रांनो नमस्कार. आपण अं, कबाली पाहिला, आता हरण्यापाशी आलो, जाणून घेऊ जरा हरण्याबद्दल. नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल हरण्याचं आता म- महत्वाचं हरण्या घरचा खरेदी केला?
अ, नाही, आम्ही चाळीसगाववरनं खरेदी केलेला बैल आहे.
बर.
खरेदी आहे आमची.
अं, काय खरेदी म्हणजे खरेदी केली त्यावेळेस आदत वयात होता का दुसऱ्यात काय?
आदत मध्ये होता.
काय पार काय केलेली आदत मध्ये?
आदत मध्ये काय नाही, असाच बघितला होता यांनी.
बर.
व्हिडिओ बघितली होती तिकडे. अ, त्यांचा एक मित्र आहे चाळीसगावला, तिकडे त्यांनी व्हिडिओ बघितली होती.
बर.
चाळीसगावला गेली, त्यांना बैल आवडला, ते घेऊन आले.
मग आणल्यानंतर कसं दावणीला कसं प्रॅक्टिस किंवा कसं नियोजन झालं, स- सराव कसा झाला?
नाही, तिकडे पळत होता तो.
बर.
मग फक्त जरा रेसल वगैरे घेतलेले होते त्याच्या.
बर.
मग त्यामुळे ते डायरेक्ट इथं आणला. आमचे एक घरचा बैल एक, त्या बैला बरोबर त्याला मग आदतला आपलं आणला. एक दोन महिन्याला मार बी घाला आम्ही.
बर.
मग नंतर ते रात रात गेली गाडी, रात गेली गाडी आमची मग.
आता चालू सीझनला ह्या जोडीचं नाव अखंड महाराष्ट्रभर गाजते. काय सांगाल हरण्या आणि कबाली?
नाही, दोन्ही बैल शानीच आहेत ना. दोन्ही बैलांना स्पीड आहे. खालनं तळा बसणं वरपर्यंत स्पीडच आहे बैलांना, आणि गाडी चांगली गटून पळती. हम्म.
अं, काय नियोजन तुमचं कसं लागतं बाबा, कोणतं मैदान धरायचं काय किंवा काय हीच गाडी पळली पाहिजे?
नाही, ते नियोजन आमचे शेट बघतात सगळे.
बर.
सोन्या भाऊ.
सोन्या भाऊ, सोन्या भाऊ घेऊ हाच सोन्या भाऊ मित्रांनो या ठिकाणी. सोन्या भाऊ, कसं नियोजन लागते क- कबालीचं आणि हरण्याचं? बाबा हीच गाडी पळावी कसं वाटलं तुम्हाला? म्हणजे एक पाच सहा मैदान गोलाला त्या गाडी फायनलला आहे, पण कसं हे जाणवतं की बाबा ही दोन्हीच पळवावी?
गाडी आमची चांगलीच पळती पहिल्यापासून.
बर.
नाही कुठं चांगला पायरा आपला झाला, आपलं घरचं रिलेशन झालेलं आहे.
हा. बरोबर.
सागर भावे, तुषार भावे, त्यांचं भाव आहेत.
बरोबर.
आम्हालाही नाही कुठं काय व्यवस्थित पायरा वाटला ना की आपलं एक फोन करायचा त्यांना, नसेल त्यांचं नियोजन झालं की आपलं आपली गाडची गाडी आणायची.
हाच घरची गाडी आणायची.
पण गाडीला अजून मार खालाच नाही आम्ही कुठं. कडनी लागली, मधून लागली तरी आम्हाला यश आहेच.
हो. आहेच, बरोबर.
दोन्ही बैल कडनी पळतो, त्यांचा बैल कडनी पळतो. राहते गाडी, मग आपली हीच गाडी आणतो आम्ही.
नक्कीच.
डोकं बाहेर डोकं देत नाही अजिबात.
लय जास्त फोन करत बसायचं नाही कोणाला पण.
नाही करतोय फोन, आम्हाला वाटतं ना बाकी बाकीच्या बैलांवर बी पाळावं, पण त्यांचाही कुठं जर शब्द गेलेला असेल तर आपल्याला बैल भेटत नाही ना.
हा, बरोबर. हा, म- म- पळा बरोबर बरोबर. हो. नाही, बरोबर, त्यांचं नियोजन लागलेलं असतं आणि आपला फोन गेला त्यांचं नियो- भेटत नाही आपल्याला.
आणि हा मग मग आपली हीच घरची गाडी हाणायची.
बरोबर. नक्कीच. अं, एकंदरीत काय झालं बाबा, म्हणजे घरचं फायनल झाल्यानंतर घरचं वातावरण कसं असतं घरी गेल्यावर?
आनंद असतो ना सगळ्यांना, पण आम्हाला घरी जास्त घरची झोपलेले असतात. आता आम्ही लय लांब येतोय खेळा, दीडशे, आता आम्हाला एकशे सत्तर किलोमीटर आहे.
नक्कीच अं, नक्कीच नक्कीच. सत्तर किलो, बरोबर बरोबर.
आता आम्हाला जायला जवळपास आहे ना, बैल जाताना बसतो गाडीत, त्यामुळे पाच तास लागतात जायला.
साडेतीन चार तास तुम्हाला जायला लागणार. बरोबर.
आता आम्हाला सकाळी यायला चार साडेचार तास लागले, बसून आला आता बैल जात.
म्हणजे साधारणतः तुम्ही आता आठला निघाला तरी तुम्हाला एक दीड वाजणार घरी पोहोचायला.
हा, आता इथे आठ ब- बक्षीस वितरण समारंभ
दोनशे आतमध्ये आम्ही घरी नाहीच आहे.
बरोबर.
उशीर होतो लय, घरची झोपलेले असतात.
बर.
आपलं दुसऱ्या दिवशी आनंद साजरा आपला करायचा.
किंवा कसं असतं एकंदरीत वातावरण घरातलं, काय काय सांगाल?
आनंद होतो ना सगळ्यांना. आता हे आम्ही इकडे असलो की घरचे सगळे लाईव्हच बघतात, ती लाईव्हचाच आनंद घेतात.
बरोबर.
आम्ही आपल्या इथं प्रत्यक्षात आनंद घ्यायचा इथं.
अं, नक्कीच. अं, आत्ता जर चालू सीझन मध्ये गाडीनं म्हणजे कबाली आणि हरण्या प्रत्येक मैदानावरती अं, जसं सहा मैदान झाली तुमची, सहाही मैदानात गाडी फायनल आहे. दोघांचा पळ कसा वाटतो तुम्हाला? दोघांचा पळ किंवा दोघांची खांदी जुळून आली का?
हा, जुळून आले ना. तो बैल तसा मुळात डावीचा आणि आमचा बी बैल डावीचा.
हो. डावीचा.
आता आमची मनं जुळल्यामुळं त्यांनी विचार केला की बाबा हाणू आपण उजवीनी. आम्ही बी ह्याच बैलावर जास्त उजवीनी पळलो, नाही तर आतापर्यंत आम्ही पळलोय डावीनीच पळलो.
डावी, बरोबर.
आमची मनं जुळल्यात म्हणून आम्ही म्हणतो चला खाला मार तरी आपण काय करू, हाणू गाडी उजवीनी. तो बी बैल उजवीनी पळतो, आपलाही बैल उजवीनी पळतो.
नक्कीच.
हा, दोन्ही बैल उजवी डावीची झाल्यात आता. तर जास्त तो डावीचा बैल आहे, पण त्याला उजवीचाच समजायला लागली लोक आता.
आणि महत्वाचं काय झालं, ही ज्यावेळेस तुम्ही खांदी बदलता किंवा मग तुमच्या नजरेतून घालवता त्यावेळेस कळतं तुम्हाला गाडी कशी पळणार आहे. आणि
गाडी खांद बदलला ना की गाडीला स्पीड चांगलं लागतं.
नक्कीच.
गट जरी डावीने काढला नारण्याने, उजवीने घातला परत सेमीला ना तरी बैल दोन उड्या जास्त पळतो.
पळतो. बरोबर.
आणि कडेने लागली तर आमची गाडी ठामठोकपणे राहतीच. मग कडेने लागली की आम्हाला गॅरंटीच की आपली गाडी राहिलीच.
म्हणून राहणार पब्लिकचं बेताड थोडक्यात आपलं.
वाट वाटारला आम्ही पडलो होतो ना, तिन्ही फेर कडेने होतं.
बरोबर.
गट उजवीने काढला कडेने आणि सेमी डावीने आणि फायनल बी डावीने काढला. तिन्ही फेर कडेने पळून आमची गाडी राहिली त्या मैदानात.
बरोबर.
एक नंबर झाला होता आमचा तिथं.
म्हणजे एक महत्वाची मनातली शंकाच नाही, कडून लागली तरी भीती नाही,
हा, भीतीच नाही ना कुणाला, आम्हाला नाही आणि त्यांना सुद्धा नाही, कुणालाच भीती नाही.
कुठूनही लागू द्या गाडी.
पण हा खेळ आहे, चढ उतार होतो.
हो, हार जीत आहे.
हा, त्यामधूनही आम्ही मार खाऊ शकतो, असं काय नाही.
बरोबर, बरोबर आहे.
सलग राहते मग हा खेळ आहे.
नक्कीच. बघा मित्रांनो, एक अं, मनाचं मोठेपणा काय हार जीत आहे.
हा,
ते म्हणले मधूनही आम्ही मार खाऊ शकतो, असं काय नाही आम्हीच राहणार म्हणून नाही. हे कारण द- दुसरे पण पळणार आहेत आणि बैलगाडी क्षेत्र आहे, हार जीत होता असते.
आहेत ना पण
आज आपण पळतोय, उद्या दुसऱ्याला पळणार आहे. त्यामुळे हे तुमचं आता तुम्हीच बोलला ना, हार जीत किंवा आपण राहू शकतो किंवा नाही राहू शकतो, हे मोठं मन लागतं हे बोलायला सुद्धा तुम कारण कारण काय माहितीये, पळतोय म्हणून आम्हीच राहणार असं पण नाही.
बरोबर आहे, हे मोठं लाग
आज अं, म- बैलगाडीत अं, उगवती तारे आहेत, नवीन नवीन बैल आपण बघा उदयास येत आहेत किंवा चर्चेत येत आहेत. आता तुमची जोडी भरपूर चर्चेत आहे, हरण्या आणि कबाली. काय सांगाल, काय वाटतंय, महाराष्ट्रभर चर्चा आहे?
आनंद होतोय ना आम्हाला. आता आम्ही काय आता बैलाला आमच्या वर्ष दीड वर्ष झालं बैल आणलेला आम्ही.
हो
इथून मागे काय होतं, आम्ही दुसऱ्यांच्या ब- बैल बघायचो ना, बैल आणायच्या आधी भारत सुंदरची गाडी पळायची, तर लय आम्हाला आनंद व्हायचा ना.
हो बरोबर.
कुणाची असू दे ना गाडी, पण एक आनंद व्हायचा.
हो, नक्कीच.
आज आता प्रत्यक्षात आमची गाडी पळते, आम्हाला त्यापेक्षा जास्त आनंद होतोय ना ते सगळ्यांना.
बरोबर, आनंद आहे. नक्की नक्की.
तर ह्यो हा ह्यो पोरगा बघा, हा विट्यातला आहे.
हा. बर.
आम्ही मागच्या वर्षी इथे येतगावलाच पळायला आलो होतो, नाही खंबाळ्याला पळायला आलतो, त्यावेळेस त्याला आम्ही येता येता गाडीतून आणला होता.
बर बर बर. बर.
आता तो त्यांनी त्यावेळेस आमचा नंबर घेतला, त्याचा आवर्जून आलाय बैलासाठी.
बघा बघा मित्रांनो, एक, अं, एक वर्षापूर्वीची ओळख आणि विट्याच आहे. ह्या- आता हे मोरदरी म्हणजे ह्यांचा भाग इथनं एकशे सत्तर ऐंशी किलोमीटर.
किलोमीटर आहे.
एक गेल्या वर्षी त्यांच्या गाडीत अं, सोमशेटच्या गाडीतनं बसून गेला, त्यानं नंबर घेतला. आज इथं हरण्या आलाय तो ती इथं विट्याला आलाय. अं, त्याच्याकडे जाऊच आपण. अं, काय सांगाल अजून तुम्ही हरण्याबद्दल, काय सांगाल वैयक्तिक म्हणजे हरण्याचा स्वभाव कसा आहे, हरण्याचं दावणीचं नियोजन कसं असतं?
अं, बैल काय मारत बिरत नाही कुणाला. एक बावे बाबा गोट्या भाऊचा बावे बारका, तो एकटाच नियोजन बघतो घरी सगळं.
नाही.
बैल तसा कुणालाच मारत नाही, घरी नाही मैदानावर बी नाही. थोडस आता बैल पळून आला की गरम झाला की थोडस हे करतो, बैल मारत बिरत नाही, काय नाही काय नाही, अगदी व्यवस्थित आहे सगळं.
रागीट राहतो. बरोबर. नक्कीच. अं, हरण्याला अं, म्हणजे आता मैदानावरती तुम्ही ज्यावेळेस अं, आता पुढचं मैदान होणार, आता आज गाव झालं, पुढचं नियोजन कसं लावता? म्हणजे बाबा ह्याच मैदानाला पळायचं, किती दिवसाचा गॅप टाकता हरण्याला?
गे तसं मुळात आम्ही बैल गॅपवरच पळवतो. आमचं काय होतं, बैल थोडासा आता दिसाय मोठा दिसतोय, बैल खात नाही दुसऱ्या दिवशी गेला.
हो.
काय होतं, आम्हाला प्रवास होतो ना, आमचा बाग बोगद्यापाशी राहिला आम्ही, तिथून बी आतमध्ये वर बारा त्याला किलो किलोमीटर आहे, प्रवास होतो ना, ते बैल थोडासा हळवा आहे, मग खायला रतीब खाणार नाही बैल आता दुसऱ्या दिवशी.
बरोबर, ताटून जातो बैल सुद्धा. बरोबर. हो हो.
संध्याकाळी गेल्यावर बी खात नाही, दुसऱ्या दिवशी सकाळी खाला तर खाणार नाही तर उद्या संध्याकाळीच खाणार. त्यामुळे आम्ही काय करतो, दोन दिवस सोडून देतो, आजचा उद्याचा, तिथून पुढे चार दिवस पाच दिवस तिथून पुढेच बैल पळवायचा.
गॅप.
तर काही म्हणतात बैल झालाय चौसा झालाय सायदाती झालाय, काय होतंय हाना की पण पैरेवाले नाही का, जर आमचं आम्हाला माहिती आहे, बैल आम्ही घरी सांभाळतो ना.
नक्की. तीन दिवसाला काढा. हा, बरोबर बरोबर. नक्की नक्की. नक्कीच.
हा
मित्रांनो, हे महत्वाचं आहे, कारण काय आहे, बैल पळतोय म्हणून पण नुसतं पळवायचं नाही, त्याचं पण काय त्याचे त्याचं अं, राहणीमान किंवा त्याचं काय नक्की त्याला त्रास काय आहे. आता तसं त्यांनी सांगितलं सोनूजींनी की इथून गेल्यानंतर उद्या सकाळ खाल्ला तर खाल्ला, नाही तर उद्या संध्याकाळी तिथून एक दोन तीन दोन चार दिवस तरी गॅप, म्हणजे चार पाच दिवसाच्या पाच सहा दिवसाच्या गॅपनं बैल काढताय थोडक्यात तुम्ही.
काढतो बरोबर.
पण नियोजन आता समजा आज अं, आता कबाली ही घरचीच गाडी तुम्ही आणताय, तुमचं कधी एका फोनवर नियोजन होते, पण ह्याच्या व्यतिरिक्त नियोजन करायचं म्हणलं तर कसं असतं असं, म्हणजे नियोजन कसा बैल बघता तुम्ही, की उजवीचा डावीचा कसा बैल बघता?
आपला बैल आहे दोन्ही खांदी, हे आम्हाला आत्ता कळलं, मग एक दोन चार महिने झाले.
बर.
आता आम्ही डावीनी बैल हाणत होतो, स्वामीची आमची गाडी पळायची ना, बैल आमचा डावीनीच पळत होता.
हो.
आता दोन्ही खांदी बैल असला तर बरं वाटतं. जर गाडी कडेने लागली, पैरकरे बघितला आमचा बैल डावीनी कड काढतो, उजवीचा बैल बघितला तर त्यांनी कड काढली पाहिजे, अशा हिशोबात बघूनच पायऱ्या करतात.
हा. बरोबर.
आतला बैल असला तर तो दोन्ही खांदी पाहिजे.
नक्की.
मग आपला बैल कडेने पळला दोन्ही खांदी तरी गाडी कुठूनही कधी लागते.
बरोबर. बाहेर हो, अडचण. नक्की नक्की.
काही गाड्या आहेत पळणाऱ्या बऱ्याच, फक्त कडेने लागल्यामुळे त्या गाड्या सेमीला म्हणा गटाला म्हणा मार खात्यात.
बरोबर. हो, अडचण येते, बरोबर आहे.
गाडी रगड पळणारी असती, कड लागल्यावर त्याचा काय उपयोग ना.
अवघड होतो, पब्लिकला चालणार बैल नसतो कधी कधी. बरोबर.
हा तसं होतं, त्यामुळे थोडं व्यवस्थित नीट बघूनच.
नक्की.
पण थोडं खडा असला की बैल थोडासा आमचा खड्याला थोडासा जरा आत येतो.
कचरा तो पळाय. बरोबर.
हा आता आता गटाला तेच झालं, आता बी थोडा गटाला बैल आमचा मध्ये खडा आहे, थोडासा बैल कमी आला.
बरोबर, थोडा खाडा होता. बरोबर. हो हो. नक्कीच.
हा
अं, काय आता एकंदरीत आता हरण्याचं वय किती आहे साधारणतः?
तर आम्ही आणलेला झालं दीड वर्ष, आम्ही आणला त्यावेळेस आदत होता.
आदत आणलं त्यावेळेस किती, एक दीड वर्षाचा आणला का तुम्ही?
दीड वर्षाचा वर्षाचा आपण एक आपलं थोडं इकडे तिकडे पकडायचं, कोण खरं बोलत नाही.
अडीच तीन एक वर्ष. हा.
दीड वर्ष ते दीड वर्ष हे तीन वर्षाचा बैल आपल्याकडे झालाय.
तीन.
आता बैल चौथा पाचवा दात बैलांनी पाडलाय.
आता लावला. बरोबर. म्हणजे नक्की आता म्हणजे आता तुम्हाला असं जाणवलं का बाबा आदत दुसरा चौशामध्ये स्पीड वाढलंय हरण्याचं?
बैल आहे ना आदतलाही पळत होता, पण आम्ही नवीन असल्यामुळे आम्हाला पैरेच झाले नाही.
बरोबर बरोबर.
ही महत्वाची गोष्ट आहे. बैल त्यावेळेस पळत होता ना तेवढाच आजही बैल पळतोय. आम्ही गॅप नाही आणतो, पण पैऱ्याचा विषय आता बैल चर्चेत आला.
चर्चेत आहे, हो.
आम्हाला फोन येतात ना, त्या आदतला बैल पळत होता पण चर्चा नव्हती.
बरोबर.
सोशल मीडियावर नव्हतो आम्ही, नुसता पळतोय, पण आमच्याच भागात माहित होतं बैल पळतोय.
बरोबर. बरोबर हा.
तिथले मग पायऱ्या मोठे पायऱ्या मिळत नव्हते आम्हाला. हळूहळू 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 इथपर्यंत आलोय. वेळ लागला, एक दीड वर्ष गेले.
पण आले चर्चेत आलो आणि महाराष्ट्रभर आता चर्चेत आला तुम्ही, कारण आता बघितलं तरी माणूस सांगतोय की बाबा आज गाडी दिसली तर पब्लिक किंवा प्रेक्षक म्हणतो बाबा ही गाडी राहणार का तर राहणार.
हा, याला कष्ट येलय. <laughs> नाही चर्चेत झाला. राहणार का तर राहणार.
एक अं, बघितलेलं असतं लोकांनी, स्पीड बघतात गाड्यांचं, चर्चा होत असते. अं, आता तुम्ही फायनलला सज्ज आहे, तर कबालीला आम्ही शुभेच्छा दिल्यात, तुमच्या हरण्याला शुभेच्छा, आज तुमचा गुलाल हवा, एक नंबर करावा, ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि तुमचा जो मित्र आहे विट्याचा, त्याकडे दोन शब्द बोलतो.
हा बोला बोला दोन.
जाऊ असं मी.
हो बोल.
काय नाव काय तुझं रे?
सायराज जानकर.
सायराज जानकर.
दादा जानकर.
कुठलं गाव?
विटा.
प्रॉपर विटा का?
नाही, भेंडवड.
बेंदाड.
हा.
कसं काय तुला आज कितवीला आहे तू?
सातवी.
हा, शाळा नाही?
हा.
शाळा नाही, सुट्टी घेतली?
नाही. येणार आहे म्हणून.
सुट्टी घेतली.
हा.
हरण्या आवडतो तुला?
हो.
काय बा मित्रांनो बघा एक प्रेम असतात. आई विटा ते पुणे भागातले, म्हणजे काय तर जा गेल्या वर्षी काय ह्यांच्या गाडीत बसून गेला गेल्या वर्षी?
होय होय, घरापाशी आलते.
बर बर
मी म्हणलं येऊ का आम्ही, तर हे म्हणले चल.
हा
मग गेलो तेव्हा नंबर घेतला यांचा.
बर इकडं आला घेतो.
मग तेव्हापासून सारखं फोन करतच असतो यांना, हाय का कुठं मैदान काय.
बर हा हा हा
मग आज यांना सकाळी फोन केलता, मग परत यांचा आला हाय म्हणून आज मग आज हा.
हा हा आला बघायला. घरचे काय म्हणत नाही तू कशाला चाललाय काय?
म- मग सांगतो मी बैलगाडा बरं.
चाललाय हरण्या, हरण्याकडे चाललाय म्हणून सांगतोय.
हम्म.
काय घरचे अडवत नाहीत ना?
नाही नाही.
घरी सांगून आलाय का आज मम्मी पप्पाला?
होय होय. होय.
हो, चाललो इकडं मैदानावर.
होय.
मग कशावर आलाय तू आता?
मित्राबर आलोय, मित्र.
मित्राबर आलोय. बर, मग काय आता आज हरण्या फायनल राहिलं, एक नंबर करेल का आज?
होय होय, करणार.
करेल ना?
शंभर टक्के.
नक्कीच. मग तुझा तुझ्या तोंडात निघलं म्हणलं का ना, मित्रांनो एक प्रेम असतं.
होय.
एक आता एक दिवस शाळा तो सोडून आला, पण एक त्याला आवड आहे, तो बैल आवडतो किंवा गेल्या वर्षी त्यांचा संपर्क झाला असेल, एक प्रेमाला प्रेमापोटी माणूस आहे. आता ती काय ते त्यांच्याकडून काय तो नाश्ता जेवण घेणार नाही, एक प्रेम आहे म्हणून इथपर्यंत आलाय. आणि असे भरपूर असे फॅन फॉलोइंग असतात की ज्यांना वेळेअभावी येता येत नाही. सोनू शेठ सगळ्यांना इच्छा असती, परंतु कोणाची कामं असतात, शाळा असतात, त्यामुळे येऊ शकत नाहीत. पण ते लोक व्हिडिओ मधून आनंद घेत असतात. अं, आज तुमच्या तो इथं आलास, आता आज गुलाल घेऊन जाणार घरी, बरोबर?
होय, घेऊनच जाणार.
मग आता पुढच्या मैदानचं सोनू शेठला रोज फोन असतो तुझा?
होय, रोज असतो विचारा.
रोज करतो का? रोज असतो का सोनू शेठ?
करतो फोन, मैदान असलं की फोन करतो.
करतो ना? बर
कुठं पळणार आहे का, येणार आहे का, लाईव्ह बघतो.
बर,
लाल इथं सांगली जिल्ह्यात जिथं असेल ना तिथं प्रत्येक मैदानात असतो.
मग आपल्या जवळ असलं घ्यायचं इकडे. नक्कीच. मग काय आता अडचण नाही सोनू शेठ, मग तुमचा एक फॅन इथं माणूस पक्का झालेला आहे.
ते आपल्या घरातलाच आहे.
तुम्हाला अडचण झाली तर आता तुम्ही याला फोन केला तर तुमची अडचण दूर होणार इथं.
पोरं आम्हाला कमी आहेत, आम्ही पाचच जण आलोय.
बर, असते तर
बैलाबरोबर दहा बारा पोरं असतात. क्रिकेटच्या मॅचेस चालू आहेत ना, आज कोण आलं, आम्ही पाच जण आहे फक्त.
याला फोन केला दुपारी, ये बैला बरोबर पोरं कमी आहेत.
हा.
बैल धरून खाली त्यानेच नेलता, मागं कासार धरायला लागतो ना बैला, त्याला आता जास्त वर सुट्टी नाही.
हो. हा, बरं. मित्रांनो, बैल पण धरून नेला त्यानं खाली. म्हणजे एक असतं प्रेम असतं लोकांचं नक्कीच. तर सोनू शेठ, तुम्हाला शुभेच्छा आता फायनल साठी. आता तुमचा एक नंबर व्हावा, बाळूमामा चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांगलं.